विजयकुमार चवळे, ओम गांजुरे, अजय शेटकार, चंदू खटके, राजीव पटवारी, सोनू पिंपरे, माधव कांबळे, ढगे, नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम कादरीजी आणि त्यांच्या समवेत उदगीर नगर परिषदेसाठी उभे असलेले नगरसेवक पदाचे सारे 40 उमेदवार, सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, उदगीरमध्ये उदगीर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय. उदगीरमध्ये अनेक वेळा मी आलो. मला आठवत आहे की सुरुवातीला जेव्हा उदगीरला मी येत असत तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांबरोबर मी उदगीरला येत असत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं उदगीरवर किती प्रेम होतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुमच्यावर आणि